श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आज आहे वार सोमवार. तर हा सोमवार जो आहे तर तो श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार आहे आणि या दिवशीच आलेली आहे सोमवती अमावस्या. तर या अमावस्येला सोमवारच्या दिवशी आल्यामुळं सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. या अमावस्येला पिठोरी अमावस्या, सोमवती अमावस्या, श्रावण अमावस्या, दर्श अमावस्या अशा वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते.
अमावस्या तिथी ही प्रत्येक महिन्यामध्ये येत असते, परंतु प्रत्येक अमावस्या तिथीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. तर ही जी अमावस्या आलेली आहे तर ती सोमवारी आलेली आहे आणि हा श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार आहे. त्याचबरोबर या दिवशी बैलपोळा देखील आहे आणि त्याचबरोबर या दिवशी मातृदिन देखील आहे. या दिवशी चौसष्ट देवींची पूजा केली जाते. त्यामुळे या दिवशी आपल्याला जर शक्य असेल तर व्रत करायचं आहे. तर पहा, सुहासनी महिला ज्या आहेत तर त्या या दिवशी पिठांच्या चौसष्ट मूर्ती तयार करतात आणि त्या देवींची पूजा करतात. दुर्गेची आराधना पूजा करण्याचा हा खूप मोठा दिवस मानला जातो. लहान बाळाचा जन्म आणि पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी देवी मातेला प्रार्थना करतात. या अमावस्येला पिठाचे सर्व पदार्थ नैवेद्य म्हणून ठेवले जातात, म्हणून या अमावस्येला पिठोरी अमावस्या असं म्हणतात. ज्या घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन होतं त्या घरामध्ये पिठोरी अमावस्या ही साजरी केली जाते. त्याचबरोबर बघा, या दिवशी काही उपाय देखील आपल्याला करायचे आहेत. आपल्याला सेवा आणि पूजा ह्या तर करायच्याच आहेत, त्याचबरोबर काही उपाय करायचे आहेत. वास्तुशास्त्रात सांगितल्याप्रमाणे या दिवशी करण्यासाठी भरपूर असे उपाय सांगितले गेलेले आहेत. त्यातलाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. संध्याकाळी कापूरसोबत आपल्याला ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जर आपण कापूरसोबत जाळली तर घरातील जो वास्तुदोष आहे, नकारात्मकता आहे, अडचणी आहेत, इडापिडा आहे, संकट आहेत, करणीबाधा असेल आणि काही वाईट शक्तींचा प्रभाव जर घरामध्ये असेल तर या सर्व दोष ज्या अडचणी आहेत तर त्या सर्व दूर होऊन जातील आणि आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला देखील विसरू नका. व्हिडिओ जर हेल्पफुल वाटला तर इतरांपर्यंत शेअर देखील करा. तर पहा, आजपासून श्रावण महिना हा संपणार आहे. हा शेवटचा श्रावणी सोमवार आहे आणि अमावस्या देखील आहे. तर पहा, अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता आहे, वाईट शक्ती आहे तर त्यांचा नाश होण्यासाठी, त्या नष्ट होण्यासाठी खूप प्रभावी उपाय हे या दिवशी केले जातात. आणि हे उपाय जर आपण अमावस्या तिथीला जर केले तर या उपायाचं फळ देखील आपल्याला प्राप्त होते. त्यामुळेच आपण हा जो उपाय आहे तर तो आपल्या घरामध्ये करणार आहोत. प्रत्येक घरामध्ये काही ना काही अडचणी ह्या येतच असतात, थोडेफार दोष हे घराला लागलेले असतातच. बऱ्याच वेळा प्रत्येक छोट्या छोट्या कारणांवरून घरामध्ये वादविवाद होणं, भांडणं होणं, नवरा बायकोची भांडणं होणं, आईचे आणि मुलांचे पटत नाही, कधी कधी वडिलांचे आणि मुलांचे पटत नाही, अशा बऱ्याच समस्या घरामध्ये जाणवत असतात. कधी कधी कुटुंबामध्ये सुद्धा एकोपा राहत नाही, एकमेकांशी मत मतभेद असतात आणि वेगवेगळे गैरसमज देखील एकमेकांमध्ये होत असतात. या आणि असे हे मतभेद जर झाले तर आपल्याला एकमेकाचं तोंड पाहावंसं वाटत नाही, घरातलेच व्यक्ती एकमेकाचे दुश्मन बनतात. तर अशा काही समस्या ह्या प्रत्येक घरामध्ये असतातच. किंवा घरातील मुलं ही आजारी पडतात, मुलांची प्रगती होत नाही, मुलांना काही ना काही अडचणी ह्या त्यांच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण करतात. त्याचबरोबर अमावस्या तिथी आली की घरामध्ये वादविवाद होणं, कारण वाट वाईट शक्तींचा प्रभाव हा इतर दिवसांपेक्षा अमावस्या तिथीला जास्त प्रमाणात असतो आणि अमावस्येच्या वाईट शक्तींचा प्रभाव जो आहे तर तो पाण्यावरती जास्त प्रमाणात होतो आणि त्यामुळेच अमावस्येच्या दिवशी पहा कधी कधी भरती आणि ओहोटी ही येत असते. आणि हे जे पाण्याचं प्रमाण आहे तर ते मानवी शरीरामध्ये सुद्धा सर्वात जास्त आहे, त्यामुळे मानवी शरीरावर शरीरावर सुद्धा याचा परिणाम हा होत असतो. म्हणून तुम्ही पाहिलं असेल अमावस्येच्या दिवशी बऱ्याच जणांना भरपूर अशा अडचणी येतात. अचानक फिट येणं, डोकेदुखी होणं, अंग गळून जाणं किंवा काही करावंसं न वाटणं किंवा अचानक चिडचिड होत असते. तर आहे त्यामुळेच या दिवशी काही करण्यासाठी जे उपाय असतात ना, हे जर उपाय आपण वेळोवेळी केले तर आपल्याला ज्या ह्या समस्या आहेत तर ह्या समस्यापासून मुक्ती मिळते. म्हणून आपल्याला आपल्या घरामध्ये असणारा वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, अडचणी, दारिद्र्य या सर्व गोष्टी दूर करण्यासाठी करायचा आहे. तर आज हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी सहाच्या नंतर हा उपाय तुम्ही संध्याकाळी रात्री बारा वाजेपर्यंत करू शकता. तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही हा उपाय संध्याकाळी सहाच्या नंतर साडेसातपर्यंत करायचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त तुम्हाला वेळ असेल तर ह्याच वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करा. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही बारा वाजेपर्यंत हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती लागणार आहे किंवा तुम्ही कापूर जाळायचं भांडं घेतलं तरी चालेल. तर त्यामध्ये आपल्याला पाच भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला आपल्या देवघरातील दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे, तुळशीपाशी सुद्धा आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर या सकारात्मक वातावरणामध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा, त्या भांड्यामध्ये आपल्याला सर्वात अगोदर मुठभर तांदूळ टाकायचे आहेत, भीमसेनी कापराच्या पाच वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर जो असेल तो घेतला तरीसुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला पाच अखंड लवंगा घ्यायच्या आहेत.
त्याचबरोबर पाच हिरव्या वेलची घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर जर तुमच्याकडे काळे मिरे असतील, जे पाच काळे मिरे आपल्याला यामध्ये घ्यायचे आहेत. आणि ह्या सर्व वस्तू तुम्हाला त्या मातीच्या भांड्यामध्ये टाकायच्या आहेत. यानंतर तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी जर तुमच्याकडे असेल तर ती तुम्हाला हातामध्ये घ्यायची आहे. ही पिवळी मोहरी हातात घेऊन तुम्हाला घरामध्ये जी लहान मुलं आहेत तर त्या लहान मुलांवरून सात वेळा उतरवून घ्यायची आहे. तुमच्या घरामध्ये एखादी बाधित व्यक्ती आहे किंवा आजारी व्यक्ती आहे, सतत आजारी पडते, तिच्यावरून सुद्धा तुम्हाला ह्या वस्तू सात वेळा उतरवून घ्यायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला ही जी मोहरी आहे तर ती तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा सात वेळा वरून खालपर्यंत उतरवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपण जे काही भांडं घेतलेलं आहे त्या भांड्यामध्ये टाकायचे आहे. आणि त्यानंतर पहा, ही मोहरी तुम्ही त्या भांड्यामध्ये टाकायची आहे. त्या अगोदर तुम्हाला पूर्ण भिंतींना सुद्धा ही मोहरी टच करायची आहे आणि नंतर त्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. आणि ही मोहरी ज्यावेळेस तुम्ही उतरवत असता त्यावेळेस तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर हा जो कापूर आहे तर तो तुम्हाला देवघरासमोरच प्रज्वलित करायचा आहे. हा कापूर तुम्ही देवघरापाशी प्रज्वलित केल्यानंतर ना काही वेळासाठी तुम्हाला देवघरापाशीच ठेवायचा आहे. त्यानंतर ते भांडं तुम्हाला तिथून उचलायचं आहे आणि संपूर्ण घरामध्ये शे घराच्या शेवटच्या कोपऱ्यापासून ते मुख्य दरवाजापर्यंत संपूर्ण घरामध्ये तुम्हाला हे भांडं फिरवायचं आहे. हे भांडं तुम्ही घरामध्ये फिरवत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर हे भांडं घेऊन तुम्हाला घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्याचा जो उंबरठा आहे त्याच्या मधोमध हे भांडं तुम्हाला ठेवायचं आहे आणि जोपर्यंत तो कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला या प्रभावी मंत्राचा जप करत राहायचा आहे. हा कापूर जर अमावस्या तिथीला आपण घरामध्ये जाळला तर आपल्या घरामध्ये सकारात्मक लहरी निर्माण होतात, घरामध्ये शुद्धता येते, घरातील सूक्ष्म जीवजंतू देखील नष्ट होऊन जातात. यामुळे अनेक ग्रहदोष, न वास्तुदोष, पितृदोष हे देखील दूर होऊन जातात. आणि हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये जी आर्थिक समस्या आहे ती सुद्धा नष्ट होऊन जाते आणि घरामध्ये लक्ष्मी माता प्रवेश करते. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला आज पिठोरी अमावस्येला संध्याकाळी घरामध्ये करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला आज घरामध्ये अजून एक उपाय करायचा आहे, कारण ही पिठोरी अमावस्या आहे आणि ही आपल्या पितरांसाठी खूप महत्त्वाची मानली जाते. या अमावस्येला जे काही आपण पितरांसाठी सेवा करतो या सेवेमुळे आपल्या घरातील प्रखर पितृदोष आहे तर तो नष्ट होऊन जातो. तर आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळी आपल्या पूजेच्या ठिकाणी आपल्या देवघरामध्ये आणि एक मुख्य दरवाजावर पिठाचा दिवा तयार करून लावायचा आहे. गव्हाचं कणिक मळायचं आहे, त्यामध्ये मीठ टाकायचं नाही आणि त्या कणकेचा दिवा तयार करून एक आपल्या देवघरामध्ये आणि एक आपल्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. कणकेचा दिवा तयार करायचा आहे, त्यामध्ये तिळाचं तेल घालायचं आहे. तिळाचं तेल नसेल कोणतंही घाला, त्यामध्ये थोडेसे चिमूटभर काळे तीळ टाका आणि ते दिवा जो आहे तर तो तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये आणि एक मुख्य दरवाजावरती लावायचा आहे.
दिवे ठेवल्याने आपल्या जीवनातील जे काही संकट, अडचणी आहे, दुःख आहे ते सर्व दूर होऊन जातात आणि पितरांचे आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतात. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर एखादं शिवमंदिर असेल तर त्या शिवमंदिरामध्ये सुद्धा तुम्हाला एक कणकेचा दिवा लावायचा आहे. यामुळे भगवान शिव प्रसन्न होतात आणि सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात. तर असा हा एक उपाय देखील तुम्हाला आवर्जून आज संध्याकाळी करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घराजवळ एखादी नदी असेल, तलाव असेल तर त्यामध्ये तुम्हाला पिठाचे गोळे करून टाकायचे आहेत. यामुळे तिथे असणारे जे मासे असतील तर ते गोळे खाऊन घेतील. ह्या उपायाने सुद्धा तुमच्या जीवनातील ज्या अनेक समस्या आहेत त्या सुद्धा नष्ट होऊन जातात. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत आहे आणि असं होतं की बऱ्याच वेळा घरामध्ये पैसा येतो पण तो टिकून राहत नाही, कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जातो. आपल्या हातून जास्तीचा पैसा हा खर्च होतो, आपल्या हातून काही ना काही कारणातून पैसा हा हातातून निघून जातो. त्याचबरोबर आपण खूप कष्ट आणि मेहनत करतो परंतु आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही. म्हणून ही जी अमावस्या आहे ना ही धनप्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. जर तुमच्या घराजवळ एखादी नदी असेल, तलाव असेल तर तिथे जाऊन तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला तिथे पाच कणकेचे दिवे तयार करून नदीच्या किनारी लावायचे आहेत. नदीमध्ये सोडायचे नाही, नदीच्या किनारी तुम्हाला लावायचे आहेत आणि त्या प्रत्येक दिव्याला एक एक लाल कलरचं फूल तुम्हाला वाहायचं आहे आणि दोन्ही हात जोडून पितरांना प्रार्थना करायची आहे, आमचं काही चुकलं असेल तर आम्हाला नक्की माफ करा, तुमची कृपा ही आमच्यावरती सदैव असू द्या, अशी मनोभावे प्रार्थना करून तुम्हाला ते दिवे तिथे प्रज्वलित करायचे आहेत. यामुळे होतं काय की धनप्राप्तीचे प्रबळ योग हे तयार होत असतात आणि आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा हा येऊ लागतो आणि आपल्या ज्या काही पैशाच्या समस्या आहेत तर त्या दूर होऊन जातात. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. तो व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.